काय हो, काय करताय?
काय नाही.
मग इथं बसले, घरात नाही आले तुम्ही?
अगं, काय नाही, थोडा विचार चालू होता डोक्यात माझ्या.
कसला हो?
अगं ते घराचं काम राहिलंय ना आपल्या, प्लास्टर राहिलंय अजून, फरशी, दरवाजे, खिडक्या, त्याचं टेन्शन आलंय, कधी होतंय कधी होतंय असं वाटतंय.
हा. मग त्यात काय एवढं टेन्शन घ्यायचं? होईल ना हो ते कधी ना कधी. करायचंच आहे ते, आयुष्यभर आहेच का नाही?
अगं पण ते चांगलं नाही वाटत ना, ते कसं दिसतं बरं.
हो, पण तुम्ही ना एवढं टेन्शन नका घेत जाऊ बरं. मला नाही आवडत हो तुम्ही असं टेन्शन घेतलेलं. तुम्ही एकदम ना खुश राहत जा.
बरं मी काय म्हणत होतो, आता बरेच दिवस झाले आपण कुठं फिरायला गेलो नाही, काही नाही.
हम्म.
हा, तरी 2 एक महिने झाले असतील ना?
हो.
आपण फिरायला जाऊ आता उद्या. हा.
उद्या?
हा.
नको नको, ऐका, फिरायला वगैरे नको जायला, थोडी पैशाची बचत करू. हे मग असं काम राहतात, त्या कामाला आपले पैसे कामी येईन ना.
अगं पण काय 5-10 हजार रुपयात होईल ना आपलं फिरणं.
नको पण अहो मी खूप फिरले, तुम्ही किती फिरवलंय मला ह्याच्या आधी.
हा ते आहे म्हणा, आधी फिरलो आपण बरंच.
हा, आता माझी इच्छा नाही हो फिरायची किंवा काही पण करायची, हाय का नाही?
पण हम्म, हम्म. बाबा कुठे गेले?
अहो बाबा झोपलेत.
हा का? हम्म.
हा, मी त्यांना गोळ्या वगैरे दिलं, जेवण वगैरे दिलं, मग त्यांना म्हंटल थोडा आराम करा.
तुला खरं सांगू का?
काय?
आपलं लग्न झाल्यापासून आहे ना मी लय खुश आहे. हम्म.
मी पण.
कारण आधी लग्नाच्या आधी एवढं उदास वाटत होतं, खूप बोर व्हायचं मला. पण तू आल्यापासून एवढं सगळ्यांना समजून घेते, संसार पण चांगला करते. हा, खरंच भारी आहे तू.
हं. अहो मग घ्यावं लागेल ना. आता इकडं कोण आहे तुम्हाला तरी बघायला? जर सासू असती मला तर तिने तुमची काळजी घेतलीच असती की नाही? मग आता नाही येत त्या, मग मला माझं कर्तव्यच आहे ना तुमची काळजी घेणं, माझ्या सासऱ्यांची काळजी घेणं, हाय की नाही?
हम्म, हम्म.
तुम्ही बिलकुल टेन्शन नका घेत जाऊ बरं. आणि ना काही जरी प्रॉब्लेम झाला ना, सगळ्यात पहिलं मला सांगा तुम्ही.
खरंच लय समजूतदार बायको भेटली मला.
हा. हा.
हा, मामी. <laughs>
हा, काय चाललंय?
अगं मम्मी तू?
हा, आली होती सहज.
काय नाही ग, बसलो होतो गप्पा मारत.
हा, बरं आहे का?
हा, लय अचानक आल्या.
का येऊ नका लेकीच दारामध्ये?
अहो तसं नाही पण फोन नाही काय नाही.
अगं तसं नाही म्हणत आहे ते.
नाही, माझा फोन चार्जिंग नव्हता ना, मग मी फोन नाही लावला.
हा
तिकडं सिन्नरला आलीच होती, म्हटलं चला मग पोरीकडे जाऊन येऊ.
हा हा हा.
हा हा.
हम्म.
मागच्या वेळेस पण सिन्नरला चालते ना तुम्ही आता 8 दिवसापूर्वी?
हा हा, सिन्नरला बाजाराला आली होती.
हा, बरेच दिवसानंतर आले, 8 दिवसानंतर.
हा, मग ये मग रोज रोज कसं येणार ना लेकीकडे, लेकीचं दार आहे, चांगलं नाही वाटत ना.
अहो इथं थांबा ना मग, इथं थांबा.
हा.
म्हणजे माझं म्हणणं तसं नव्हतं, म्हणजे म्हंटलो बा तुम्ही 8 दिवस झाले, खूप दिवसानंतर आल्या,
हम्म. हा,
हा हा.
असंच येत जा तुम्ही, वाटलंच तर इथंच थांबा 15 दिवस.
हा, इथं थांबत जा ना, काहीच नाही.
चालेल चालेल.
हा हा.
जमल जा, मामीला घेऊन जा. हा.
हा, चालते, चल तुला चहा ठेवते.
चल आई घरात ये.
अगं घरात नको, आपण बाहेरच बसूयात ना, घरात लय गरम होतंय.
अगं पण मग आता तू बाहेरच बसणार आहे का?
नाही बसू इथेच, बसू इथे.
बरं बस. मग कसं चाललंय तुझं सगळं?
माझं सगळं व्यवस्थित आहे, मजेत आहे. बाया मला करमतच नाही ग तुझ्याशिवाय. मला अन्न बी गोड लागत नाही. मी जेवायला बसले ना, माझी चिव जेवली का नाही, माझी चिव काय करत असेल असं होतं माहिती का मला.
हम्म. अगं मम्मी, तू नाही तर बिलकुल काळजी नको घेत जाऊ. मी नाही तर खूप खुश आहे माहितीये का. रोज खाते पिते मस्त आणि काही जास्त मला काम पण नसतं.
तू एवढी बारीक कोण झाली?
बारीक कुठं झाले, उलट जाड झाले म्हण.
नाही बारीक झाली.
बारीक झाले?
हा, आणि मोकर काळी पडली बघ बरं.
अगं मग आता इथलं वातावरण वेगळं आहे ना.
बाई पण तुला सांगू का, मला तुला इथं ठेवूच वाटत नाही.
ठेवू नाही वाटत मग कुठं जाणार आहे मी?
चल ना तिकडे माहेराला.
नको नको, तिकडे येऊन काय करू ग मी?
मी आहे ना.
अगं मी इकडं माझ्या नवऱ्याकडं माझ्या सासऱ्याकडं कोण बघणार आहे?
इतके दिवस ते करतच होते ना त्यांचं त्यांचं, तुझ्या वाचून राहत होतं काय सगळं? तुला तुझ्या आईची काळजीच नाही, पण जाऊ दे.
अगं अगं मम्मी तसं नाहीये काय, खरंच मला तुझी खूप काळजी आहे आणि मला पण इथं तुझ्याशिवाय नाही करमत ग.
अगं पण मला एक सांग, तू आता मी तिकडे एकटीच राहते, हा तुझे बाबा दिवसभर शेतावर राहता, मग आता माझ्या एकटीला घरी करमत नाही, आम्हाला तुझी सवय होती.
हम्म. हम्म.
आणि सासू सासरे हे सासू अशी पण नाही, सासरा नवरा, आणि काय करताय एवढं तुझ्यासाठी?
अगं माझा नवरा खूप काही करतो माझ्यासाठी आणि माझा सासरा पण ना मला खूप जीव लावतो ग.
तुला सांगू का चिऊ, मला बिलकुल नाही पटलेला हा पोरगा. पण तू म्हंटली म्हणून तुझं लग्न लावून दिलेलं आहे, नाही तर मला लगेच त्याचं तोंड पण बघू वाटत नाही. आता म्हटलं बाई काय आल्याला दर्शन झालं, म्हटलं पहिले लेकीला अशी जरा मिठी बिठी मारण, ते सुप्तर तोंडाच्या समोर दिसलं.
अगं आई असं का बोलती, नवरा आहे ग तो माझा, असं नको बोलू.
मला नाही आवडत, पण तुझा नवरा असला तरी काय संसार करते काय माहित तू.
अगं चांगले आहेत ते, खूप चांगले आहेत ते. अगं तुला असं वाटत नाही का तुझी लेक ज्या घरात खुश आहे, ज्या मुलासोबत खुश आहे, तुला चांगलं नाही वाटत ते?
चांगलं गण चांगलं वाटतं मला बघून असं, पण माझं माझ्या जीवाचं काय, मी एकटीच राहते तिकडं, मला माझ्या पोरीची किती आठवण येते काय सांगू तुला.
अगं मम्मी पण पोरीला कधी ना कधी जावंच लागतं ना ग घर सोडून.
अगं पण तू माझ्याकडे येते का तरी? मलाच यावं लागतं तुझ्या इथं.
मग आता मला नाही टाइम भेटत ग, ह्या दोघांचं करता करता मला पण वेळ होऊन जातो, नाही येता येतं मला. आणि तिकडं आल्यावर मला सांग, इकडं ह्यांचं कोण करणार आहे बरं, ह्यांना जेवण खाऊन कोण देणार आहे?
हे बघ तो सासरा पण कसा आहे, मला की बोलू पण वाटत नाही, किती ते माणसं किती बडबड करता काहीच्या काही. तो नवरा कसा आहे की तो बी किती बडबड करतो. आणि आला काय मामी, मला असा राग आलता ना, म्हटलं हा काय बडबड आलाय काय मामी काय.
अगं मग विचारणारच ना ते.
मला तरी बोललेलंच नाही आवडत. तू सांगू का, या लोकांची जास्त पुढं पुढं नाही करायचं. त्यांची तुझी शेती किती तुला इथं?
तशी आहे मग 7-8 एकर आहे.
शेती नावावर करून ठेव तुझ्या.
अगं ते सासरे त्यांच्या पोराच्या नावावर करतील, माझ्या नावावर का करतील?
अगं बाई, उद्या काही झालं काही नाही, ते तुला रुपयाचं काही देणार नाही माहिती का? बसावं लागेल तुला आयुष्यभर बोंबलत. शेती बिती नावावर करून घे. जास्त त्यांच्या पुढे पुढे नाही करायचं, लई काम नाही करायचं. दोन जणांचं थोडं थोडं मोजकं मोजकं काम करायचं, बाकीच्या बाया लावून घ्यायच्या कामाला.
अगं आई, मी असं पण जास्त काम करत नाही हे बघ. आणि आता माझे सासरे किती दिवस राहणार आहे बरं तूच सांग. ते गेल्यानंतर सगळं आमचंच होणार आहे की नाही?
अगं पण हाय तोपर्यंत तुला सांभाळावं लागेल ना.
हा ते आहे म्हणा.
आणि मग
पण माझ्या नवऱ्याच्या नावावर करतील ना ते.
तुझ्या नावावर, नवऱ्याच्या नावावर काय?
माझ्या नावावर.
हा, मस्त नावावर करून घे. नवऱ्याला म्हण, अहो ते शेती किती आहे आपल्याला, नावावर द्या ना माझ्या करून.
हा.
ते म्हटले कोण म्हणून नाही, राहू द्या, मला वाटलं पाहिजे ना माझं पण हक्काचं आहे. नुसतं तुझं घर तुझं घर सांग बरं. मंगळसूत्र नवऱ्याच्या नावाचं, टिकली नवऱ्याच्या नावाची, परत साडी का बरं लग्न केलं म्हणून साडी घालायची, पायात जोडवे नवऱ्याच्या नावाची, हातात बांगड्या नवऱ्याच्या नावाच्या. मग तू सांग, सगळंच नवऱ्याच्या नावाचं आहे, घर बी तिच्याच नावाचं आहे, मग तुझं काय आहे इथं? नुसतं शरीर तुझं का एकटीचं? ते बी नवरा लग्न आल्यावर नवऱ्यालाच द्यावं लागत. मग सांग बरं.
हा ते आहे.
मग तुझं काय? नाही तर मग चल माहेराला.
अगं नाही नाही, हे तर माझं घर आहे ना.
मग
जेव्हा लेक जाती सासरी तर तेव्हा सगळं तिचं होतं ना.
सगळं तिचं होतं ना, मग तुला तेच सांगते, सगळं तुझंच आहे ना हे, तू नावावर करून घे.
हा खरंच.
हा, नवरा जर भांडला ना तर त्याला म्हणा, मला तुम्हाला मी लागत असेल तर मला नावावर करून द्या, बाकीचं काही करू नका.
हा तेच. नाही खरंय, मी इथं का म्हणून अशी राहीन? मी काही कामवाली आहे का इथं?
मग मग कामावाले नुसतं काम करायचं सकाळ संध्याकाळ. अरे कामवाली जर आम्ही कामवाली जर लावली तरी आपल्याला 10,000 द्यावं लागतं दोन टायमात स्वयंपाक आणि धुणं भांड्याला. आणि तू फुकटच करते ना सगळं.
हा मला मला एक रुपया पण नाही भेटत.
अं मग तू त्यासाठी सांगते, तू नवऱ्याला सांग का मला प्रॉपर्टी नावावर करून दे तर मी इथं राहीन म्हणून.
हम्म.
बरं चल, मी काही इथं थांबत नाही, मी जाते घरी.
अगं तू थांब ना.
कशाला पाहुण्याच्या दारामध्ये परत म्हणते का इथंच थांबली होती गेली नाही.
मग तू पण थोडं भागीदार हो मला बोलण्यासाठी.
अगं तुझं घर आहे, तू बोलली पाहिजे. आता मी आजपर्यंत बोलली नाही, ते काय म्हणतील, ह्या कस काय म्हंटल्या? तू हक्काने म्हण, लग्न करून तू येईल का मी येईल या घरात?
नाही नाही, मी आली.
मग तू बोल, नंतर काय म्हटलं तर मी आहेच आहे. हा हा बरं, नको मला जाऊ दे, जाऊ दे मला.
बरं पण तू थांब तरी.
ऐक, तू तुझा नवरा आला का नवऱ्याला सांग आणि त्यांना सांग चहा पाणी काही घेतलं नाही तशीच गेली म्हणा. कुठं त्यांच्या घरचं खाती, परत म्हणते खायला आली होती इथं. आताच म्हणे आल्या दिवसानंतर 8 दिवसातच आल्या म्हणे.
हम्म.
ते टुचकं बोलणं तुझ्या नवऱ्याचं कुचकं बोलणं कळत नाही काय मला, कुचक्या तोंडाचं. बरं ते बाई, काळजी घे बाई.
हम्म, खरंच.
हा म्हणजे बाई गं.
हा. हम्म. <laughs> हा.
चल जाऊ मी. हा, थोडं शेतीचं सांगशील, नावावर करून घ्या.
हा चालेल. नीट जा तू.
हा हा, मी नीट जाते.
हा, Bye bye.
Bye.
खरंय, माझ्या आजपर्यंत डोळेच उघडले नव्हते. बरं झालं माझ्या मम्मीने ना माझे डोळे उघडले. आता बघा सगळ्यांना वटणीवर आणते की नाही मी. सगळं माझ्याच नावावर करल मी. हम्म.
ओ.
हा धर, लिंब न्यायला आली का?
द्या आणि इकडं ते लिंब.
अगं काय झालं?
सोडा ते खाली. हा काय झालं? काय काय झालं?
अगं एवढं काय झालं तुला चिडायला?
काय झालं? मला ना तुम्ही आता प्रेम नाही करत माझ्यावर, समजलं ना?
असं काय बोलती तू?
तुमचं बिलकुल लक्ष नाहीये माझ्याकडं.
अगं आता आपण प्रेमाने बोललो दोघं, अचानक असं काय झालं तू चिडायला लागली?
हे बघा, मला काही माहित नाही, मी काही तुमच्या घरातली नोकरानी नाहीये, समजलं ना? सगळी कामं करायला तुम्हाला सकाळी उठल्यावर नाश्ता दे, दुपारी जेवण दे, संध्याकाळी जेवण दे, तुमच्या बापाला गोळ्या दे, हे करायला मी रिकाम टेकडी नाहीये.
अगं आता हे रोजचेच काम आहेत ना, तू याच्या आधी कधी काही बोलली नाही मला, मग आज काय झालं?
हा मग माझे आज डोळे उघडलेत ना, मला आज त्रास झाला एकदम.
काय झालं पण?
मी तुम्हाला आधीच सांगते, मला सांगा आजपर्यंत मी ह्या घरात आले पण माझ्या नावावर काय आहे बरं इथं?
अगं तुझं जे सगळं आहे.
माझं फक्त सगळं आहे, फक्त बोलण्यापुरतं आहे. खरं खरं माझं आहे का ते?
तुला काय पाहिजे मला सांग.
मला काय पाहिजे मला सांगा, आजपर्यंत माझ्या नावावर काय आहे? घर आहे तुमचं, तुमच्या घरातला सोफा तरी माझ्या नावावर आहे का? हा काय आहे का तुमच्या घरातलं?
अगं तुझं माझं काय करते, आपण नवरा बायको आहे, जे माझं आहे ते तुझं आहे, आपलंच आहे ना सगळं आहे, ही शेती जमीन हे सगळं आपलंच आहे ना.
ते माझं नाही आणि तुमचं पण नाही, तुमच्या बापाचं आहे. आणि उद्याच्याला तुमचा बाप गेला की ते तुमचं होणार आहे, माझं काय होणार आहे?
अगं माझं होईल म्हणजे तुझंच झालं ना ते.
फक्त म्हणायला येते.
बर तुला काही कमी पडतं का? तुला सांग, काय गोष्ट पाहिजे का, वस्तू पाहिजे का? का तुला सोनं करायचं का काही घ्यायचं गोष्ट मला सांग, मी घेऊन येतो.
सोनं? अहो सोन्याचं तर आजपर्यंत फुटका मनी तरी केलाय का तुम्ही? हे पण नकली टाकलंय माझ्या गळ्यात. काय केलं माझ्यासाठी आजपर्यंत तुम्ही?
अगं घेईल ना मी हळूहळू. हा आता सध्याला नाही परिस्थिती माझी.
घेईल. समजून घेते ना म्हणून माझ्या डोक्यावर बसायला लागले तुम्ही. मी तुम्हाला एकदाच सांगते, माझ्या नावावर नाही 7 एकर जागा करून टाका.
7 एकर?
हो 7 एकर.
अगं सगळी तेवढी जमीन आहे.
हो मग सगळी माझ्या नावावरच पाहिजे.
हे बघ माझ्या नावावर काही नाहीये, माझ्या बापाच्या नावावर आहे. तो त्यांना बोल, मला नका सांगू जाय.
मी का त्यांना बोलू? तुमचा बाप आहे ना, तुम्ही बोला, मी नाही बोलणार आहे.
अगं ते नाही करणार नावावर, माझ्याच नावावर नाही केली आणि तुझ्या कस काय करतील?
तिकडं तुम्ही काय पण करा, मरून जा, पण मला जागा नावावर पाहिजे म्हणजे पाहिजे.
बरं चल त्यांच्याकडं चल, त्यांना बोल तू काय बोलायचं ते. चल मी नाही बोलणार, मी नाही बोलणार त्यात.
तुम्ही बोला, मी नाही बोलणार. मी पण नाही बोलणार, तुम्ही बोला.
तू बोल, तुला जमीन पाहिजे. मला सांगू नको, तू बोल बर का.
तुम्ही बोलायचं, मी बोलणार नाही, समजलं ना?
मला जमीन लागत नाही.
मला लागतीये.
बोल तू, बोल.
मी का बोलू? तुम्ही बोला.
बोल तू, तुला जमीन लागत ना?
तुम्ही बोला.
ओ बाबा
हाय का त्यांचं लक्ष आहे का लक्ष?
हो हो.
थांब ना, शेवटचं पत्ती राहिली.
पत्त्या
अरे हे रमी खेळतो, रमी याच्या.
घ्या, इथंच अजून लहानपण गेलं नाहीये. हा
अहो ही काय म्हणती बघा ना.
काय म्हणती?
काय म्हणती काय हाय का घरात लक्ष? गेम मध्ये डोकं घालून बसल्यात.
ऐ जास्त नको बोल तू, मुद्द्याचं बोल.
माझ ऐ
तुझं काय काय काम आहे ते बोल.
अरे रविवारीच मी 500 रुपयाचा बाजार करून आणलेले आज मंगळवारी संपला एक दिवसात बाजार.
बाजार आणलाय करून काय डोके उठू का तो माझ्या?
मग तू म्हणते घरात काय पाहिलं का?
हा काय नुसतं भाजी पाला ह्याच्यानेच होतं का? द्या सगळं माझ्या उरावर आणून टाकायला. हा काय तुमचंच करत बसू का तुम्हाला सगळं?
तू काय एवढं बरं आज आज कधी वागली नाही, आज काय वागत सुटली?
का वागत सुटली? मला खरंच कळालं नव्हतं तुम्ही दोघं असे आहेत म्हणून.
काय रे तू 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 काय म्हणला का तिला?
मी नाही म्हणलोय, सांग ना तो काय काम आहे, बोल ना आता.
मला ना ही 7 एकर जागा आहे ना माझ्या नावावर करून द्या.
ती
सगळं म्हणता ना तुझं आहे तुझं आहे तुझं आहे, मग द्या आता माझ्या नावावर करून.
ती काय म्हणती माहितीये का? माझ्या नावावर जमीन करा म्हणती 7 एकर. माझ्या नावावर काहीच नाहीये.
तुला कोण म्हणलं असं?
कोण म्हंटल म्हणजे? तुम्ही लोक म्हणता ना सगळं काही तुझंच आहे, हे घर तुझं आहे, हे तुझं आहे, ते तुझं आहे, काय आहे माझ्या नावावर आजपर्यंत?
मी काय तो पैसे उत्पन्न झाले का तुझ्या नावावर मी FD करणार 25,000ची.
25,000 टाकते तिकडं, मला काय करायचे ते 25,000? मला ही जागा नावावर पाहिजे म्हणजे पाहिजेलच, आणि ती पण पूर्ण 7 एकर.
एवढ्या दिवस तू समजून घेत होती, कधी हट्ट केला नाही कोणत्या गोष्टीचा. तुला म्हंटल सोनं घेऊ का, म्हणायची नाही सोनं नको. म्हंटल फिरायला चल, नको फिरायला नको. हा तुला अचानक झालं काय नेमकं?
मिस
काही येड लागलंय, चक्कर वाचला तुला?
मला काय नाही झालं, समजलं ना? माझं इथं वाटोळं केलं.
बाय तुला राव वाटलं तर राय, राव नको, जमीन का तुझ्या नावावर भेटणार नाही.
हा बरोबर बरोबर, हेच आहे हेच. आणि मला आमच्या घरची सून आहे.
मी तुला काय म्हंटल होतो?
उद्या नाही इकली मग, इकली मग
हा मग
हा नाही ना, तुम्हाला विश्वास नाहीये.
तुला काय म्हंटलो तुम्ही, माझ्याच नावावर नाही केली, माझ्यावरच विश्वास नाही त्यांचा अजून, आणि ते तुझ्यावर विश्वास ठेवतील का? समजा केलीच जमीन नावावर आणि तू तुझ
अहो मग तुम्हाला अक्कल नाही का? हे काय अजून तुमचंच ज्ञान तुम्ही माझं करताय, काय बोलाय वाटतं का तुम्हाला?
मग मी तेच सांगतो, तुझ्या नावावर जर केली आणि तू जर निघून गेली मग काय करायचं?
हा कुठे जाणार आहे निघून?
हा मला माहितीये का तुझा काय प्लॅन आहे. हा
तू उपू शकते, तू उपू शकते.
हा काय प्लॅन आहे?
हा
हा वापरू शकते एवढी हे झाले ना मी.
कारण तू एका दिवसात एवढी बदलली, तू उद्या बदलू शकती जमीन नावावर केल्यावर. हा
ओ लय नका बोलू, नाही ना करायची, मी इथं राहणार पण नाही, समजलं ना? फारकत घेईन मी.
अगं कुठं येड्या न करू तसं काय डोक्यात न.
मग माझ्या नावावर करून देताय का जमीन? देताय का तुम्ही? नाही.
नाही
मग आता फारकत, मला तुमच्या सोबत राहायचंच नाहीये, मी चालली इथून.
काय करावं हिला आता, डोकंच बंद पडलंय माझं.
जाऊ आपण तुझ्या सासरा का सासू काटे ते समाधान माणसं आहे, ते ऐकते.
हा
तुझी सासू चांगली, सासरा चांगला आहे. ते माणसातल्या माणसातले माणसं आहे.
काय करू माहितीये का, उद्या जाऊ, उद्या जाऊ आणि समजून सांगू तिच्या आईला आणि तिला.
हां, माणसातले माणसं ते काय असे काय.
आधी वागले नाही ती कधी.
तिला कोणीतरी बोट लावलं, बोट तिचं पोट फुगावलं कोणतरी.
सासू आलती हो तिची, मग काही सासू ना काही डोक्यात नसेल घातलं ना.
सासू नसतं तसं रे, सासू मला चांगली बाय वाटत एकदम.
हा काय मला काय गॅरंटी आहे ना भाऊ
माझं बोलली नाही बरं.
ना?
की यायला काय झाले, काय दुखत आहे का पडले?
हो, 5-10 मिनिटं आल्या आणि लगेच गेल्या त्या.
हं? तिला काय आणून दिलं असं नाही तर खावा पिऊ. चालू चालेल.
काय माहित, मला आहे ना थोडं सासुरात संशय येतोय, पण काय माहित आता काय.
पण पाऊस
एक काम करू, उद्या घरी जाऊ, तिला आणि तिच्या आईला समजून सांगू.
काय? काय जायची गरज नाही.
हा?
तिला गरज असली ती येईल तिच्या पायानं.
बरं बघू काय होईन ते होईन.
नाही तर तुला दुसरी बायको करून देतो. काय बायको बायको
अहो नाही नाही, एवढ्या भांडणावरून कुठे दुसरी बायको करीत असते का?
मग त्या पूर्ण सुद्धा तिला अकल पाहिजे ना, खुशाल एवढं एवढं तेव्हा काय खुळ घेतील काय करतील.
काही नाही, जाईन तिच्या डोक्यातून, येईन उद्या घरी येईन.
नाही तिची आई समजदार आहे, बाप समजदार आहे, येतील ती घेऊन.
हा हा चला येतो मी, रानात जातो.
चल. हा ये जाऊ.
कशाला आणलंय बाबा इथं मला तुम्ही?
मग मग कुठं जायचं? राम राम.
राम राम. बसा.
जय बा.
बसा बसा.
I, I, I.
ए, सरक ना माग सरक.
बसा खाली बसा. काय मग?
काय नाही, बोला आता तुम्हीच आले.
पोर तुम्ही काय काढून दिलते काय?
आम्ही नाही काढून, तिच्या पायाने गेली ती.
म्हणजे
काय माझ्या पायाने गेली मी?
हम्म.
तुम्ही हाकलून दिली मला.
तुम्हाला माहित नाही का?
काय?
त्यानं सांगितलं नाही काय झालं?
नाही ते बरं म्हणा त्यांनी काढून दिलं म्हणून मला.
आम्ही
हा.
काढून नाही दिलं.
ती निघून गेली, आम्ही नाही दिला काढून.
तुम्हाला लागत नाही म्हणा. काय चाललं काय?
लागत आहे आम्हाला, लागत.
ती राग राग निघून गेली.
काय बोलायचं जावं तुम्हाला पटायला पाहिजे.
आम्हाला लागत आहे, जावायला नाही. मला विचारा तुम्ही.
हा काय?
कारण टायमाला मी गेलो होतो का जावा नव्हतं.
अहो बरं आता बायको ते सांभाळणार आहे, तुम्ही सासरे.
हा सांभाळू द्या. मग काय सासरू असं तिला सांग घरात.
सासूरवास नाहीये, पण ह्या घरातली नोकरानी आहे मी. फक्त म्हणायला माझं घर आहे, पण काहीच माझं नाहीये इथं. यांना म्हंटल फक्त जागा माझ्या नावावर करून द्या, तरी एवढं नाही. मला फारकत द्यायला तयार आहे, पण जागा नाव करून द्यायला तयार नाही हे लोक.
का वाटत का बा तुमच्या नाव ठेवलं काय तिच्या नाव ठेवलं काय फरक पडेल तुम्हाला?
पाहुणे तुम्हाला खरं सांगू का?
हा हा
आम्हाला तिघा चौघा भावा मिळते जमीन किती?
हा.
7 एकर.
हा.
हा चौघा मी ते मामा वाटेल किती आली?
म्हणजे खाते पुढे होईल ना तुमच्या?
नाही नाही, किती आली?
मग काय येणार तुम्हाला एकर सव्वा एकर काय येणार?
फक्त.
हा त्याच्यामध्ये तुम्ही ऐका, त्याच्यामध्ये ते आमचं म्हातारं ते खाते फोडायचं.
मग तुम्ही त्या लग्नाच्या टाळायला तर 7 एकर पडले आम्हाला.
हा
मग तेव्हा एकत्र खटलं होतं ना आमचं.
फसवलं बा तुम्ही आम्हाला.
खटलं एकत्र नव्हतं तेव्हा.
एकत्र होतो आम्ही त्या, फसवलं काय?
खटलं एकत्र नव्हतं का आमचं? ऐका, त्याच्यामध्ये आमच्या हा मग ते आहे ना त्याचं खातं उतरायला आहे ना जवळजवळ 2.5-3 लाख रुपये खर्च येतो त्याला.
ते मात्र वारलं का तुमचं? हा.
त्याच्यामुळं त्याच्या मनात तो करीन, त्याच्या मनात तो करीन, त्या मनात तो करीन. आणि आम्हाला 3 फुये आहे, त्या फुया अंगठी नाही देऊन राहिल्या खातं फोडायला. तेही समागत आहे त्याच्यात.
बघ मम्मी, तू बोलली होती ना बरोबर आहे, हे लोक ना लय फसवेत.
म्हणजे अच्छा बघा, मी तुम्हाला काय म्हणलो होतो बाबा, सगळं हिच्या आईनं डोक्यात घातलं होतं हिच्या.
काय
ती काय म्हणली आता ऐकलं का तुम्ही?
नाही हो.
बरं मी काय म्हणतो, हो हो, हे मी काय म्हणतो, सव्वा सव्वा एकर त्या नावावर करतो आम्ही,
हा?
हा हा.
पण ते खर्च तुम्ही करा.
काय त्याचं काय लोणचं घालू का मी 1.25 एकरच?
नाही नाही, तुला जमीन लागती ना, तुझ्या नावावर कर ना खर्च मग आता.
हा.
अहो पण ती तुमच्या घरामध्ये तेवढीच एक सून आहे ना, मग तुम्ही तिच्या नावावर केलं ना काय बिघडणार आहे?
खर्च करून घ्या ना तुम्ही. हा करतो ना आम्ही, पण आज पैसे नाही ना आम्हाला करायला.
हा
तुम्ही खर्च करा तुमच्या पुढच्या नाव.
पण जेव्हा खर्च करायला तेव्हा पोरगी घेऊन येऊ आम्ही परत.
हा असं काय.
अगं
म्हणजे
चालेल चालेल.
आई,
आज ठरलं होतं का लग्नाच्या टायमाला का जमीन
हा
हा
आम्ही नावावर करून देऊ, ठरलं होतं का?
पण तिथे नोकरा नाही का घरातली, सगळं तिने करायचं, सगळं तिने
नव्हतं ठरलं, पण मला आता पाहिजे.
हे बघा मामी, तुम्हाला खरं बोलतो, राग नका येऊ देऊ.
करायचं.
तुम्ही जेव्हा जेव्हा घरी येता ना तेव्हा आमच्या घरात भांडणं सुरू होते.
ओ माझ्या आईला काय पण बोलू नका, तुमचा काही संबंध नाही, समजलं का?
कारण तू आतापर्यंत तुला समजलं नाही जमीन नावावर करायची. हा, तुझी आई घरी आली मग तुझ्या डोक्यात प्रकाश पडला का?
बरं का हो, ये बा, तुम्ही किती दिलं तुमच्या पुरीच्या नावावर करून?
कोणा?
तुम्ही, तुम्हाला तीन पुरी ना, तुम्ही किती दिलं नावावर करून?
हा.
आम्ही का बरं पोरींच्या नावावर करू?
आई बाप आहे का?
मग आम्ही
आई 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 बाप कसं काय नाव करू?
कोणतं केले का?
सासरे केलं त्याचे नाव. मग हा?
कोणते केले?
आमच्या मोठ्या पोरीचं पण केलेलं आहे त्यांनी.
तुमच्या सुने, तुमच्या सुनेचे केलं का नावावर?
मग
मग अर्धी प्रॉपर्टी तिच्याच नावावर आहे आमची.
किती?
वरला बाळा का माहिती तुम्हाला त्यांच्या घर केला.
आम्ही अख्ख्याचे तुमच्या नावावर करून, खर्च तुम्ही करा.
अख्ख्या माल तुमच्याकडे आहेच 1.25 एकर.
बघ की
हो आमचा,
मग
तुला बी काय भिकारी पटले काय माहिती.
ओ येईन बाई, तुमचे दोन बिघे आणि आमचा अर्धा गुंठा सारखा आहे.
नाही तर काय भिकारी.
हा लोणचं घालायचं
काय करते ते कोरड वावला, कोरड वावतो.
मग
तू बोलली होती ना बरोबर आहे, एक नंबरचे फुटके हे, यांच्याकडे काहीच नाहीये.
काहीच नाही यांच्या.
बरं मी काय तू जाऊ दे आता, ते काय बायांच्या माग लागणार म्हणजे नाही.
हा.
बरं आता तुम्हाला माहिती नाही, नाव उलट आहे, नावावर करायला खाते फोड खर्च आहे का नाही?
बर ते जाऊ द्या, ऐका ना ऐका ना,
हा मग आता रुपये नाही.
खर्च आहे.
बरं अजून पण आपण म्हणतोय असले पैसे तर करा तुम्ही.
हा
हा
वरला ते 5 गुंठे ओपन टाका, त्याचा खर्च करा, नाव करू द्या.
अहो कसं काय वापता येईल मला? खातं नाही फुटलं तर कोण घेईन? द्या, तुम्ही खरेदी करा. अरे करा तुम्ही, तुम्ही खरेदी करा.
हे बा तुमचं लय गुत्या जाते हो.
मी का
मग जाऊ द्या ते वावराचं. मला काय म्हणायचं, हे डोक्यात घातलं कोणी? हा
जमीन वापा आमची, आमची अख्खी जमीन वापा, तुमच्या पुढच्या नावावर पैसे टाकून द्या, आमची काही तक्रार नाही. एक रुपया
डोक्यात घातलं कोणी म्हणजे काय? इथं कोण मला सांगायला आलत का?
म्हणजे आपली पोर का अडाणी काय?
तुझ्या आईनच सांगितलं असेल ना?
हा मग तिने सांगितलं जरी असेल तर बरोबर सांगितलंय.
बघितलं का?
कोणा
बघितलं का? हा जेव्हा जेव्हा हे मामी येतात का इथं तेव्हा हिच्या डोक्यात काही पण घालून जातात त्या.
कोणा सांगितलं? नाही काय तू आलती काय?
म्हणजे संसार मोडायचा का लेकीचा संसार मोडायचा का यांना?
काय काय तू आलती का?
कोणत्याही आपल्या लेकीचा संसार मोडल का? माझ्या आईने जे शिकवले ते चांगलंच शिकवलंय.
एक मिनिट, त्या बोलतात ना, शांत बस.
तू काय आलती का?
तिला भेटायला आली होती.
आठ आठ
मग तुम्हाला बोलली का? विचारू सुद्धा येईल नाही मला बोला.
म्हणजे 8-8 दिवसाला येतात त्या, 8-8 दिवसाला चक्कर आहे.
काय ते मला तर बरं बहिणी का चालले, आईला भेटायला चालले.
एकदाच आली होती.
तू पप्पाला
हा
मग पावरा काय काय म्हणतोय?
सांगून नाही येतोय.
नाही, मी सिन्नरला आली होती, आली होती.
जय बा.
हा
या बाई दाते ना आपले वटे आपले, तुम्ही काही येईन हो तोंड टाकू नका. चुकले असं नाही तर सुधरून जाऊ का नाही असो का सगळे येईन कोणी तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकतो का येईनची फोनवर काय काय बोलतो ती पुरीला.
काय नाही जाऊ दे बाय.
हा बाई, आपल्याला कसं एकत्र बसायचे, आपल्याला ते वाण उघडायचे नाही.
ओ ऐका ना, चुकलं माझं, मी नाही सांगणार परत तिला.
अरे पण तुला कळत नाही का? अक्कल नाही का तुला? का आपली पोर ना पोरीला नुकसान करून घ्यायची का तुला?
मग सकाळी गोड बोलली पोरगी.
पण अगं आई, तू काय मला चुकीचं सांगितलं? तू एकदम बरोबर सांगितलंय.
ए तू शांत बस.
ए पुरी गापच्या बाजारा कोणत्या पुरीच्या नाव सोनाच्या नाव जमीन जागा केल्या आहे? हा
नाही केली का?
बाय
मम्मी खोटं का बोलली मग तुम्हाला?
आता बसा शांत, नका तुम्ही दोघी भांडू.
आजूक बाई तुझ्या साच्याच्या नावावर नाही खाते फोडायला याला त्याला 3-1 लाख रुपये खर्च आहे. अन मग ते खर्च कोण करणार?
एवढं सोन्यासारखं घर आहे, सोन्यासारखा नवरा आहे आणि त्या जमीन वाचून तो काय अटकले? हा.
तुला खायला नाही का, लिहायला नाही का, तुला कुठं जायचंय तुम्हाला मी जाऊन दिलं नाही, ती चूक माझी.
हो ये बा, त्याला पैसा पाणी लागत असेल त्याचा.
यांना विचारा किती फिरले ती.
फिरून आले ना.
ती तुमच्या पुढे विचार.
अहो तिला मी म्हणलो सकाळी का फिरायला जाऊ, ती म्हणली नाही नाही आता मी लय फिरले म्हणे, माझं मन भरलंय.
हा. पहा बरं.
तिला म्हणलो मी काहीतरी सोनं करू, नाही म्हणली. आणि अचानक मामी आल्या आणि ती डायरेक्ट लागली भांडायला, म्हणे नावर करा नावर करा.
आणि पहा बरं. हा. नाही नाही, हिने ना मोठ्या पुरीचं असंच केलं हिनं.
माझ्या पेन्सिल
हा ना.
हा.
मम्मी असं का करते ग तू?
ये बा, ये बा.
थांब, तू घरी चाल, तू पाहतो आता.
हो माझ्या पेन्सिलचे पैसे आके यांना फिरायला दिले.
हा. हा ना.
आके 5 लाख रुपये दिले, फिरून आले, एक रुपया शिल्लक ठेवला नाही ती. तरी काय द्यायचा पुरला तुमचा?
एवढी माझ्या पुरीची काय पाहिजे का? हा? घराच्या घरात खायचंय, कामधंदा करायचा आहे. हा?
हे बघा मामा,
सासू नाही घरात, काही नाही.
हे बघा तुम्हाला राग नका येऊ देऊ, पण मामीला काय इकडं पाठवू नका तुम्ही.
हा बोला बोला. नाही नाही, आता नाही येणार. आणि आले का मला सांगा फक्त.
कारण काय होईल, काय होईल माहितीये का? खरंच संसाराचं वाटो होईल आमच्या.
हा. नाही बरोबर आहे, बरोबर.
तुम्हाला स्पष्ट सांगू तुम्ही. हा आठवण आली ना पोरगी येत जाईन तिकडं. हा
हा.
ते दोघं ती.
मी नाही नाही फोनच जाऊ दे, मी घेऊन येत जाईन तिला तिकडं, पण मामीला इकडे पाठवू नका.
नाही नाही, फोन बोलो ना. हा, तुम्ही ये जा स्वतः घेऊन. नाही आता नाही पाठवणार.
हा चला
आणि आलीच गपचीप मला मला न विचारता तर टप्प्यात जावं, तुम्ही मला फोन करा.
बर चला,
हा चल. ए येऊ नको तू आता, थांबून घे इकडं.
ऐ मी काय होतो, हो कुठे चालले?
ए चाल का, चाल आम्ही निघतो आता कुठं.
नाही नाही पुरी डाळ टाक पाहुण्याला.
काय? नाही नाही नाही, डाळ वेळ लागला.
मग मटण आणू.
जेवण करून झाला.
जेवण बनवते मी.
अहो घरी घरी इतका पसारा पडलाय काय सांगा, पाणी पावते दिवस आहे.
मग मटण आण पाहुण्याला.
नाही नाही, काय सांगा काही पुढच्या टायमाला येतो.
हो तुम्ही ना लय कान गडका का, दर टायमाला अशीच करते.
नाही हो, ये नाही.
चला.
जोडीने येतो वाटलं परत येतो.
चालेल चालेल.
चल चल निघ.
वय त्यांना बोलून घालोय. ए पुरी वय त्यांना गाडीत बसून दे.
नाही नाही तिकडे नका पाठवू तिला, डबल ते मामी तिच्या कान भरायला बसली.
अरे पोरांनो मीच देतो यायला हिला गाडीमध्ये बसू.
तुम्हीच जा, आता ही जायला बसली.
अहो खरंच सॉरी, मला नव्हतं माहिती हो असं काय. मी खरंच तुमच्या बाबतीत वाईट विचार केला. मी ह्याच्या पुढून असं कधीच नाही वागणार, कधीच नाही. खरंच मी तुम्हाला आणि आहे ना बाबांना खूप चांगलं समजन, कधीच ह्या गोष्टींचा हट्ट नाही करणार.
जाऊ दे, तुला तुझी चूक समजली ना? हा जे झालं ते जाऊ दे, विसरून जा.
हो मी खूप बोलले ना हो तुम्हाला. हा.
आणि हे बघ परत असं कधी वागू नको बर का.
हा.
सगळं सुखाने चाललंय, आनंदात चाललंय आपलं आपलं. मग कशाला बरं छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडण करायचं? हा नावावर करून काय करायचं जमीन तुझ्या?
नाही काही नकोय मला नाव.
मग तुला बघ, हे बघ तुला काय लागतं मला सांग, मी तुला आणून देतो. हा पण असं कोणाचं ऐकून आणि काही डोक्यात घालू नको.
हा. चालेल.
जम.
हा चला.